बऱ्याचदा आपण घरातील छोट्या पार्टीसाठी किंवा पिकनिकला जाण्यासाठी चिकन वगैरे बाहेरून ऑर्डर करतो, पण आज आपण घरातच तेवढ्या प्रमाणात टेस्टी चिकन कसं बनवायचं ते बघूयात. 3 किलो चिकनसाठी लागणारं तेल, तिखट, मीठ, हळद, वाटण ह्याचं अगदी परफेक्ट प्रमाण दाखवते. चिकनसाठी आलं लसूण पेस्ट बघूयात. तर 3 किलो चिकनसाठी 60 ते 65 पाकळ्या लसूण घेतलंय, 5 इंच किसलेलं आलं आणि 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. थोडंसं पाणी घालून ह्याची पेस्ट करून घेऊयात. 2.75 किलो चिकन मी स्वच्छ धुवून घेतलंय. ह्याच्यात पाव किलो कलेजी घालणार आहे, म्हणजे सगळं मिळून 3 किलो. ह्यात घालूया 2.5 चमचे हळद, चवीनुसार मीठ. तर मी इथे खडे मीठ वापरलंय. तयार केलेली आलं लसूण मिरचीची पेस्ट घालूया. हे बघा, ह्यात पाव किलो कलेजी घेतली आहे. ग्रेव्हीचं चिकन जेव्हा बनवतो तेव्हा त्यात कलेजी घातली की एकदम छान चव येते, त्यामुळे थोडी तरी कलेजी घालायचीच. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. कलेजी आणि चिकन सगळं मिळून 3 किलो आहे. व्यवस्थित मिक्स करून हे साधारण अर्धा तास तरी मुरत ठेवायचं किंवा अगदीच घाई असेल तर 10 मिनिटं ठेवलं तरी चालेल. फोडणीसाठी एका जाड तळाच्या मोठ्या भांड्यात घालूया तेल. मी जास्त जेवण बनवायचं असतं तेव्हा तेल चमच्याने न मोजता ग्लासात मोजते, म्हणजे माझ्याकडे पाणी प्यायचं जे ग्लास आहे त्यात बरोबर पाव लिटर तेल बसतं. त्यातलं थोडंसं तेल ठेवलं म्हणजे हे 180 ते 200 ग्रॅम तेल आहे. तेल व्यवस्थित तापलं की यात घालूया बारीक चिरलेले 6 कांदे. हाय फ्लेमवरती हा कांदा छान परतून घ्यायचा. वजनाने हे कांदे 350 ते 400 ग्रॅम आहेत. लाईट नाहीये म्हणून व्हिडिओ जास्त क्लिअर नाहीये. नंतर अर्ध्यावर लाईट आली. जवळपास तासभर लाईटची वाट बघितली पण लाईट आलीच नाही. शेवटी जास्तच उशीर झाला म्हणून तसंच शूट केलं. प्रमाण थोडं जास्त असल्याने कांद्याला असा गोल्डन रंग यायला मला 7-8 मिनिटं लागली. आता यात काही खडे मसाले घालूयात. तर 20 ते 25 मिऱ्याचे दाणे, 3 चक्री फूल, 3 छोटे तुकडे दालचिनीचे, 10 लवंगा आणि 5-6 सांबार पान घातले. कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आता गॅस कमी करून ह्यात मसाले घालते. तर घरातील आमटीच्या वाटीने 2 वाटी आगरी मसाला, 3 चमचे धणे पावडर आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. हळद आधी मॅरिनेशनसाठी 2.5 चमचे आणि आत्ता अर्धा चमचा अशी 3 चमचे वापरले.
3 किलो ग्रेव्हीच्या चिकनसाठी लागणाऱ्या साहित्याचं योग्य प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहेच. कमी गॅसवर हे 1-1.5 मिनटं परतलं की ह्यात घालूया मॅरिनेट केलेलं चिकन. लाईट गेल्याने जरा गडबड झाली, त्यामुळे कांद्यानंतर मी टोमॅटो आणि कोथिंबीर घालायला विसरली. टोमॅटोची पेस्ट मी आत्ता घालते. तर इथे मी 6 मोठे टोमॅटो मिक्सरला पेस्ट करून घेतलेली. वजनाने हे टोमॅटो साधारण 300 ग्रॅम आहेत. आता गॅसची फ्लेम हाय करायची आणि 5 मिनिटं हे चिकन तेलावर छान परतून घ्यायचं. तुम्ही कांदा शिजला की लगेच त्यात टोमॅटो पेस्ट घाला आणि टोमॅटो पेस्ट थोडीशी परतल्यानंतर मग त्यात चिकन घाला. थोडी कोथिंबीर घालूया. 5 मिनिटं हाय फ्लेमवर परतलं की ह्यावर ताट ठेवून ताटात पाणी घालायचं आणि मीडियम गॅसवर शिजू द्यायचं. 10 ते 12 मिनिटांनंतर बघूया. 5 मिनिटं आधी पण एकदा मिक्स केलेलं तुम्ही बघू शकता. आधीच मीठ घातल्याने आणि ताटावर पाणी ठेवल्याने पाणी न घालता सुद्धा चिकनला एवढं पाणी सुटलंय. एकदा खालीवर करूया. 10-12 मिनिटात चिकन अर्धवट शिजतं. आता ह्या स्टेजला ह्यात घालूया. हे बघा, ह्या चमच्याने 3 चमचे चिकन मसाला आणि 2 चमचे गरम मसाला आणि ह्याच चमच्याने 10 चमचे भाजलेल्या सुक्या खोबऱ्याचं वाटण घेतलंय. हे फक्त सुकं खोबरं आहे, दुसरं ह्यात काहीच नाहीये. सुक्या खोबऱ्याची वाटी व्यवस्थित भाजून मिक्सरवर बारीक केलंय. तर साधारण मीडियम साईजची 1.5 वाटी भाजलेलं खोबरं घातलंय आणि वजनाने म्हणाल तर 80 ते 90 ग्रॅम सुकं खोबरं घेतलेलं. आता हाय फ्लेम करून 2-3 मिनिटं मिक्स करायचं. वाटल्यास आता चव घेऊन बघू शकता, मीठ कमी असेल तर घालता येईल. आपल्याला हे चिकन सुकंच करायचं आहे, त्यामुळे मी पाणी अजूनही घातलेलं नाहीये, कारण हे बऱ्यापैकी ओलसर आहे. पण खूपच ड्राय वाटत असेल किंवा तळाला चिकटत असेल तर ताटावरचं गरम पाणी घालू शकता. हे बघा, आत्ता लाईट आली आहे. खोबरं, गरम मसाला सगळं व्यवस्थित मिक्स करून झालं की आता पुन्हा ह्यावर झाकण देऊन शिजवायचं. ताटावर पाणी ठेवायचंच म्हणजे चिकन तळाला करपणार नाही. चिकन शिजत घातल्यापासून बरोबर 25 ते 30 मिनिटात बघूया. चिकन पूर्णपणे शिजलंय. आता शेवटचा 1 मिनिट गॅसची फ्लेम वाढवायची, कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद. चिकन आपल्याला कितपत सुकं किंवा ओलसर हवं आहे त्यानुसार ठेवायचं. तुम्हाला चिकन जर ह्याच्यापेक्षा सुकं हवं असेल तर वाटण घातल्यानंतर ताटावर पाणी न ठेवता कमी गॅसवर शिजवायचं.
आता गरम आहे म्हणून जास्त ओलसर दिसतंय, पण थोड्या वेळात जरा अळून येईल. तेल तिखट एकदम परफेक्ट झालंय. आम्हाला नॉनव्हेज जरा तिखटच आवडतं. आपला मसाला किती तिखट आहे त्यानुसार मसाला थोडाफार कमी जास्त लागू शकतो. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता चिकन थोडंसं घट्ट झालंय आणि रंगही सुरेख आलाय. वर तेल दिसतंय पण मिक्स केल्यानंतर ते बरोबर होतं. खाताना असं खूप जास्त तेलकट वाटत नाही. कधीतरी पार्टीला किंवा पिकनिकला असं आगरी पद्धतीने टेस्टी चिकन बनवून बघा. आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, तुम्हाला जर कमी प्रमाणात म्हणजे अर्धा किलो प्रमाणात आगरी पद्धतीचं चिकन, मटण किंवा कोळंबी बनवायची असेल तर त्याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवर आहे. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहेच. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल thank you.